एक लाजरान साजरा मुखडा चंद्रावानी खुलला ग, आटा चक्की आणली या घरी न जीव माझा भुलला ग. ताई, माई, अक्का, विचार करा पक्का आणि महालक्ष्मी आटा चक्कीवर मारा शिक्का, कारण महालक्ष्मी आटा चक्की झाली आहे स्वस्त. लक्षात असू द्या, या दिवाळी ऑफरमध्ये महालक्ष्मी आटा चक्की खूपच स्वस्त झाल्या. 15,999 रुपयाची आटा चक्की तुम्हाला मिळणार आहे 12,999 रुपयामध्ये. या या या, आपली आटा चक्की आजच घेऊन जा, कारण ही ऑफर लिमिटेड आहे. लक्षात असू दे, गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, मका, डाळी आणि कोणत्याही प्रकारचं कडधान्य असू दे, बारीक पीठ करायला ब्रँडेड कंपनीची मशीन म्हणजेच महालक्ष्मी आटा चक्की. भुललो मी, काय जादू झाली, आटा चक्की आली बघ, आटा चक्की आली. आणि आटा चक्की घ्यायचं विश्वासाचं एकमेव ठिकाण म्हणजे समर्थ एंटरप्राइजेस. या या या, समर्थ एंटरप्राइजेसला भेट द्या. विश्वास जिथे, खरेदी तिथे. आटा चक्की मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे समर्थ एंटरप्राइजेस. या या, आपला वेळ दौडू नका, कारण हो जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है, वो जन्नत की वो हूर नहीं, महालक्ष्मी की आटा चक्की है. अहो सांगा या वेडीला, माझ्या गुलछडीला, सांगा या वेडीला, माझ्या गुलछडीला, हिच्यासाठी आणली मी आटा चक्कीला, सांगा या वेडीला. या या या, आता वेळ घालू नका, आपल्या आटा चक्की आजच बुक करा. त्याचबरोबर आपलं शरीर हे खूप आरोग्यदायी असलं पाहिजे. शरीराचा प्रत्येक पार्ट सुरक्षित चालण्यासाठी पाणी महत्वाचं आहे आणि हेच पाणी शुद्ध करण्याचं काम करते RO water purifier. RO water purifier मिळण्याचं नामांकित कंपनीचं एकमेव दुकान म्हणजे समर्थ एंटरप्राइजेस. या या या, 8,999 रुपयाचं वॉटर प्युरिफायर तुम्हाला मिळणार फक्त आणि फक्त 5,999 रुपयामध्ये. या या या, ही ऑफर लिमिटेड आहे.
सैयारा तू तो बदला नहीं है, ऑफर जरा सा बदला हुआ है. सैयारा तू तो बदला नहीं है, ऑफर जरा.
सा बदला हुआ है. तुम्ही ऐकताय ते बरोबर ऐकताय, कारण आता ऑफर बदलली आहे. लक्षात घ्या, 15,999 रुपयाची आटा चक्की आता तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 12,999 रुपये मध्ये. माता भगिनींच्या सन्मानार्थ समर्थ एंटरप्राइजेस घेऊन आला आहे भव्य दिव्य डिस्काउंट. या, या, या आणि या डिस्काउंटचा फायदा घ्या. हाय मैं मर ही जावा जो तुझको ना पाऊं, बातों में तेरी मैं खो ना जाऊं. ओ, सैयारा तू तो बदला नहीं है, ऑफर जरा सा बदला हुआ है. आता ऑफर सुद्धा बदलली आहे, कारण 8,999 रुपयाचा वॉटर प्युरिफायर, लक्षात घ्या, तो तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 5,999 मध्ये. या दिवाळी पाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा आणि चांगल्या चांगल्या वस्तू खरेदी करा, तेही आपल्या विश्वासाच्या ठिकाणी. विश्वासाचं एकच नाव, समर्थ एंटरप्राइजेस.